सर्वसामान्य माणसाने हातात घेतलेली आहे तर मी फिरत असताना प्रत्येक मी भावना बघितल्या की लोकांची एकच म्हणणं आहे बाबा पहिला तुम्ही सर्वसामान्य घरातला आहे शेतकरी कुटुंबातला आहे आणि तुम्ही प्रत्येक माणसाला हवा हवा असा वाटणारा माणूस आहे त्यामुळे तुमच्या लक्षात आला असेल आज ही गर्दी बघून तुम्ही आज फिर सध्या फिरताय आणि या निस्ताहाची गर्दी बाहेरगावची नसून ही माझ्या प्रेम करणारी सर्व सेदवर्ती जनता इथं उपस्थित राहिलेली आहे त्यांनी सांगितलं पहिलवान तुम्ही काय घाबरायची गरज नाही तुम्ही जरी नौका असला तरी कामाला शंभर टक्के पक्का आहे प्रत्येकाला माहित आहे म्हणून माझ्या जनता पाठीशी आहे तर काय घाबरायचं कारण नाही की लोक थोडं वाढ वाटत होते की पहिलवा अरे तक साडेतीन साडेतीन हजार मतदान आहे तुमचं कसं होणार तुम्हाला नंतर साडेतीन नंतर तुम्हाला एक मनाला लागणार मी त्यांना सांगितलं फक्त तीन गावचं सोडून द्या चौदा गाव माझ्या पाठीमाग आहे कुठल्या गावाचा न तुम्ही कुठल्या टप्प्यात जाऊ द्या बाबा म्हणलं तर प्रत्येकाची भावना आहे की बाबा आमच्या पाठीमाग खंबीरपणाने सर्वांनी उभं राहावं माझ्या गावात मी आवाहन करतो अनेक वर आवाहन केलेलं आहे मी पहिलवान माणूस आहे मला प्रत्येकाने फोन आले पहिला तुम्ही कापरायची गरज नाही तुम्ही लढायचं आता थांबायचं नाही म्हणून आज माझं प्रेम करणारी सर्व सहितवर्ती जनता माझ्या पाठीमाग आहे मला ठामपणे विश्वास आहे अजिबात माझी जनता माझ्या कामाच्या विरोधात जाणार नाही फार फार मी टक्केवारी सांगणार नाही मी सदासाहेब समोर सांगतो जनता कधी किंवा कुणी काय ववड्या उठवल्या ववड्या उठवल्या तुम्हाला माहित नाही तुम्ही मला सर्वांनी सांगा तुम्ही पहिल्यावाला किती वेळ हात वर करून तुम्ही एकदा मला सांगा तुम्हाला वस्तात हे माझे वस्तात आहेत त्यांचे वडील माझे वस्तात होते माझी चेट्टी शिवली यांच्या वलान शिवली माझी राजकीय प्रवास म्हणजे मी आलेला आहे मी एक उद्योगाला माणूस आहे मी प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचलेला माणूस आहे मी प्रत्येकाला पाणी निर्माण करून देणारा आणि हे आहे मी कधी मी समोर मी रस्त्याने चालत असताना समोर तुम्ही मला कधी मला कुठे दाखवा मी असं वर कुणाकडे भेटले मी प्रत्येकाच्या पायाकडे बघणार आणि मी बजरंग भले मी बजरंग भले जा आहे मला वाकून जाण्याची मला सवय आहे मी छाती काढून कधीच मी असा जाणारा माणूस नाही मला शंभर टक्के पैसे रंगली मला शिकवणार आहे त्यामुळे तुमच्याही तुमच्या तुम्हाला आवाहन करतो तुम्ही एक फक्त देऊन बघा काय किमया करते तुमच्या सर्वांचा तुमच्या सर्वांचा मला आशीर्वाद आहे पारसकर माझ म्हणजे मी खोट सांगत नाही मी जसं बाहेर पडलो असं मला माझी गाडी एकच आहे मला समोरून शंभर लोक भेटतील मी गाडीतून एकटाच उतरतो दुसऱ्या दुसऱ्या कुठल्याही उमेदवाराची बघा गाड्या आख करा पुन्हा भेटणार आज नाही तिथून कुठला व्हिडिओ बघा तुम्ही <laughs> मी लोक मी घरात जाते घरात घरात मला प्रत्येक <laughs> मी शर्मन साहेब खोट सांगत नाही मी घरात गेल्यावर मला प्रत्येक कमीत कमी रोज अख वेळा ओवळ जात मला खोटं सांग ना मला भेण नाही प्रत्येकावेळी सांगायला पाहिलं तुम्ही काळजी करू नका तुम्ही या ह्या सतरा गावातल्या बंद मी तुमच्या पट्टेमागळ मला कमीत कमी मला सांगायला आनंद होतोय मला अंत ते कमीत कमी मला रोज दहा अकरा वेळा माझी आरती झाली आरती आरती होते मी प्रत्येक पण पडून दक्षिण टाकतोय तिने सांगितलं पैलवान तुम्ही दक्षिण टाकायची गरज नाही तुम्ही लोकांसाठी म्हणून भरपूर केलंय ह्याच्या पुढे तुम्हाला एवढं सद्गुती म्हणजे प्रत्येक सद्गुती द्या की तुमच्या हातून कुठलंही वाईट काम माझ्यातून होणार नाही मी एवढी तुमच्या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं मी तुम्हाला घाई देतो नवे पलवान जर चुकला असेल तर तुम्ही मला सादासाहेबांच्या समोर मी तुमची माफी मागतो आणि तुम्ही एकदा मला मध्ये संधी देऊन बघा लोकांची कन्फ्युज झाल की उमेदवार कोण आहे उमेदवार पलवान नसून आपलं बाळ आहे बाळा समजा एकदा हात जोडून सांग की माझा बारका भाऊ आहे तुम्ही पलवान नसून त्या बाबाच्या पाठीमागे तुम्ही राहाल मी साधासाहेबांना पुन्हा एकदा विनंती करतो सादाबाबा मला अशी संधी दे मला अशी बुद्धी दे वर सुद्धा मी वऱ्याला सुद्धा कधीही मी चुकीचं म्हणणार नाही तुम्ही कधीही बघा कुणाला जर त्याच्या आईला म्हणलं असेल तर मी आज वारसकर साहेब मी माघार घ्यायला तयार आहे निय पालवान कुठल्या बहिणीकडे जर वर असं बघितलं असेल तरी सुद्धा माघार घ्यायला तयार आहे निय पालवाने कुणाचं धार रुपये जर बुडले असेल तरी मी निवडणुक माघार तयार आहे काही चूक झाली तरी मला तुम्ही मी माफी मागायला तयार आहे मला माझ्या गावात होत रस्त्याने जाताना मला लहानपुरान हात चला मी हात चलो शेवट पुढे गेलेला माणूस नाही हे बजरंगा फक्त आहे ते बाळंगा हो फक्त आहे तुम्ही माझ्या संघ एक बाराला संधी द्या विकास केल्याशिवाय राहणार नाही आज आपल्या पाठीमाग राजा भाऊ खरे उमेश पाटील चरणराज चौरे रमेश वारसकर हे यांचे आपल्या साथ आहे सांगितलं विजयराव डोंगरे ज्या टायमाला पहिलवान वस्तात कुस्ती व्हायच्या अजोगरज माझा भगवंताने हात वर केलाय कुस्ती झाल्यानंतर पैलवान घोषित केला जातो पण या निळ पैलवानला यावली गावात सिद्धेश्वर मंदिरात आमदार साहेबांनी हात धरून असा वर केला पैलवान तुम्ही आता तयार लागा उमेश पटलाजी मी त्यांच्या पाया पडलो की माझं काही काम नाही मी एक उद्योजक माणूस आहे मशीनवाला माणूस आहे तर मी अडचणी आलो तर माझा परिवार अडचणीत येईल त्यांनी सांगितलं पैलवान तुम्ही घेऊ नका तुमच्या मागे आम्ही सर्व तालुका पाठीशी आहे सर्व समजायचा आशीर्वाद आहे आज ही जनता सांगताय बारसकर साहेब प्रत्येक छर्यावर आहे कोणी येणार दिसत नाही मी प्रत्येक माणसाला जर भेटतो तर प्रत्येक माणसाला सांगितलं पाहिलं चा पिन तुम्ही चहा पित नाही तु, तुम्हाला दूध देतो तुम्ही दूध नाही तुम्हाला साखर देतो त्या शंभर टीचे गोरवा निर्माण झालेला आहे आणि गोरवा शंभर टक्के साफ टक्केला आपल्या समोर तुताराचे चिन्ह आहे हे कापील राहू नका कारण ही समोर जी आहे त्यांचे किडे फिराय चालू राहलेलं बेट्या कारच ठेवा आणि त्याला शिवून निळेपाय निळेपाल धनवाद एक सर्वसामान्य माणूस आहे तुम्ही एवढंच करा मी तुमच्यासाठी पाच वर्ष तुमच्या सेवेसाठी मी रस्त्यावर आहे माझं नाही माझं लेटर पॅड माझ्या भावाच माझ्या बघल्यात असेल तुम्ही कधी मला हाक मारा नाही पलान शंभर तुमच्या सेवेसाठी हजर आहे मी एवढं बोलून माझ्या भाषे समोर जय भाषा बरोबर सुरुवात झालेली आहे काय सांगाल आज माझ्यासारखे एका सामान्य कुटुंबातील मुलाला आमदार साहेबांनी म्हणजे एवढी मोठी जबाबदारी देण्याची जी भूमिका मांडली मी आधी म्हणजे माझ्या मनापासून त्याचा आभार मानतो आज का पुट काम करत असताना एका सामान्य कुटुंबातील पोराला एक नेतृत्व करण्याची संधी देण्यामागे कारण की बाबा त्यांनी त्यांच्या फोनवर अर्ध्या रात्री कुठं कुठं केलेली काम जनतेत म्हणजे जनतेसोबत असणारा संपर्क त्या अशा अनेक गोष्टीचा कुठं करत असताना तुम्हाला कशा प्रश्न लोकांचा शंभर टक्के शंभर टक्के चांगल्या पद्धतीने लोकांचा रिस्पॉन्स आहे कारण एका गरीब घरचं पोरग कथपर्यंत आले तर त्याचा पाय कुठल्या कारणाने वाढायचा आणि का वाढायचा ही ही जनता स्वतः म्हणते एका सामान्य कुटुंबातील पोराला कशासाठी माग घ्यायचा